हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी रताळ्यांचे गोड काप. बनवायला खूप सोपे आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 रताळी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली. त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल न काढता तशीच घेतली तरी चालेल, पण वरतून थोडीशी साल खराब असल्यामुळे मी पूर्णपणे साल काढून घेते आहे. दोन्ही रताळ्यांची साल मी काढून घेते. दोन्ही रताळ्यांची साल काढून झाली. आता मध्यम आकारामध्ये आपल्याला त्याचे पीस करून घ्यायचे. कट करताना थोडे बारीकमध्ये स्लाइस करायचे, म्हणजे पटकन शिजले जाता. मी सर्व रताळ्यांचे काप करून घेते. सर्व रताळ्यांचे काप करून झाले. इतपत जाड आपल्याला कट करून घ्यायचे. आता आपण गोड काप करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप थोडं जास्तच टाकायचं, म्हणजे आपले काप खाली चिटकत नाही. तूप चांगलं वितळून घ्यायचं. तूप चांगलं वितळलेलं आहे, त्यामध्ये काप टाकून घ्यायचे. मी सर्व काप टाकून घेतले आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. एकदम चांगले असे मिक्स करून झाले. त्यामध्ये एकदम थोडं असं पाणी टाकून घ्यायचं. पाणी जास्त टाकायचं नाही, एकदम थोडं असं पाणी टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे आपले काप खाली चिटकत नाही आणि पटकन शिजले जातात. त्यावर आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनटं झालेले, एकदम व्यवस्थित असे आपले काप शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे थोडासा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि गूळ चांगला असा मिक्स करून घ्यायचा. मिक्स करताना एकदम अलगद हाताने करायचं, कारण आपले काप शिजलेले आहे. एकदम अलगद हाताने मी मिक्स करून घेते आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छान असा आपला गूळ वितळलेला आहे. आता 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे गूळ चांगला कापामध्ये मुरला जातो. 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, एकदम छान असा गूळ कापांमध्ये मुरला गेलेला आहे. एकदा अलगद हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने जर काप बनवले तर खायला इतके छान लागतात आणि बनवायला पण खूप सोपे. एकदम छान असे आपले रताळ्याचे गोड काप तयार झालेले आहे. आपण ते आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
बरेच जण उपवासाला तिखट खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने जर काप बनवले तर एकदम छान लागता आणि खाल्ले पण जाता. एकदम छान असे आपले उपवासाचे रताळ्याचे काप तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.